नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. भारतातल्या घटना काय आणि कशा घडतायत त्याच्यावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या निदान आपलं तरी नियंत्रण आहे. म्हणजे आपल्यामुळं घडतायत किंवा आपल्यामुळं काही गोष्टी घडू नये अशा होत आहेत, हे सगळं असे संबंध भारताचा तरी आहे. पण भारताबाहेरच्या काही घटना अशा पद्धतीनं घडतात की परत त्याचा फायदा भारत सरकारला आणि सध्याच्या सत्ताधारी असलेल्या मोदी सरकारना होते आणि परत त्या सगळ्या विरोधी पक्षांचा पोट शिळू उठते. आत्ता जी घटना घडली, दोन घटना घडलेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अमेरिकेनं चायनावर चीनवरती शंभर टक्के कराचं अस्त्र उगारलेलं आहे आणि त्याच्यामुळे जागतिक पातळीवरची आर्थिक शांतता धोक्यात आलेली आहे. म्हणजे ज्या शांततेच्या नोबेलचा विषय चालला होता, ट्रम्प यांनी आकांडव तांडव केलं होतं, आपल्यालाच नोबेल कसं भेटायला पाहिजे असं म्हणले होते, आपण क्या किती किती ठिकाणी युद्ध थांबवलेले, ही गोष्ट खरी आहे. म्हणजे ज्या ट्रम्प यांनी अखिल भारतीय पातळीवरती युद्धजन्य परिस्थिती, युद्ध थांबवण्यामध्ये त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचं ते सगळं श्रेय असं आपण मान्य केलं तरी आता त्यांनी जे हे जे हंड्रेड पर्सेंट टॅरिफ म्हणजे हे जे कराचं जे अस्त्र उगारलेलं आहे त्याच्यामुळे आर्थिक पातळीवरची शांतता धोक्यात येऊन आता आर्थिक महायुद्ध सुरू होतील की काय अशी परिस्थिती. म्हणजे ही एक घटना की चायनावरती चीनवरती त्यांनी शंभर टक्के टॅरिफ, शंभर टक्के कराचं शस्त्र उगारलेलं आहे. दुसरी घटना जी घडलेली आहे ती नेमकी उलटी आहे परत. म्हणजे इकडं हे जे काही भांडवलशाही आहेत देश, अमेरिकेसारखे सर्वोच्च भांडवलशाही देश, त्या ठिकाणच्या त्याच्या नावानं जे वारंवार बोंब करतात, जॉर्ज सोरोस सारखे त्याच ठिकाणी त्याच ह्यांच्या विरोधामध्ये जी काही इकोसिस्टीम राबवतात, जे काही प्रचंड मोठा निधी लोकशाही विरोधी आणि बाकीच्या सगळ्यांना पुरवतात, अमेरिकेमधलं जे मूळ आहे ते त्या अमेरिकेचे प्रॉब्लेम आहे की त्यांनी त्याच्यामुळे चायना चीनवरती शस्त्र उगारलेलं आहे आर्थिक असं कराचं. आणि दुसरी जी घटना मी तुम्हाला सांगतोय की व्हेनेझुएलामधलं तिथले जे हुकुमशाही कम्युनिस्ट राजवट आहेत, शब्द नीट लक्षात घ्या, खरं तर हुकुमशाही म्हणल्यानंतर कम्युनिस्ट म्हणायची गरज नाही, कम्युनिस्ट म्हणल्यानंतर हुकुमशाही म्हणायची गरज नाही, इतकी ती एकरूपता दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर झालेली आहे. ही जी हुकुमशाही राजवट आहे तिथल्या त्या विरोधी पक्ष नेत्या मारिया मचाडो यांना शांततेचं नोबेल पुरस्कार दिल्यामुळे कम्युनिस्टांनी थयथयाट सुरू केलेला आहे. आता दोन्हीकडून बघा, म्हणजे एक भांडवलशाही प्रधान देश त्याच्या नावानं बोंबा मारत होते, हे फासीवाद वगैरे हे जे सगळे शब्द फॅसिसिझमवरती हे जे आपल्याकडचे तथाकथित डावे बोंबलत होते, म्हणजे इकडं कम्युनिस्ट त्यांच्या विरोधातले भांडवलशाह आणि भांडवलशाह त्यांच्या विरोधातले कम्युनिस्ट, असं एक साधारणतः दोन चित्र शीतयुद्धाच्या काळामध्ये अतिशय ठळक झालं होतं जगभरामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर.
आता नेमकं ह्या दोन्हीमधला गोंधळ बघा कसा समोर आलेला आणि त्याचा दोन्हीचा फायदा अप्रत्यक्षरित्या भारताला कसा मिळतो आहे. अमेरिकेची गोची झाल्याच्या नंतर बाकीचे देश एकत्र येऊन चीनला अपरिहार्यपणे भारताशी जवळीक साधणं भाग पडलं. चीननी आज तागायत कधीही जागतिक युद्ध लढलेली नाही. चीनच्या सैन्याने, चीनच्या सैन्याला मुळात युद्धाचीच सवय नाही. हे जे सगळं सांगितलं जात होतं, अक्षरशः अगदी लेटेस्ट म्हणजे गलवान खोऱ्यामध्ये ज्या पद्धतीनं आपल्या वीस सैनिक शहीद झाले आणि हातातले खिळे असलेले दांडके त्यांनी त्यांच्याकडचे अक्षरशः शंभरच्या जवळपास सैनिक कसे मारले, हे अगदी दोन हजार वीस कोरोनाच्या काळात गलवान खोऱ्यामध्ये झालेली झटपट येते, युद्ध पण नाही. ऑपरेशन सिंदूरमध्ये चीनी बनावटीची जी काही शस्त्र होते किंवा अमेरिकेची पण होती, हे सगळेच नाच पुरून उरलेली जेव्हा भारताची शस्त्र समोर आली, म्हणजे ती एक सगळ्यात मोठी अडचण की ह्यांची जी दादागिरी ज्या पद्धतीची होती त्या पद्धतीची ती तशी नाही, हे प्रत्यक्ष युद्ध मैदानामध्ये सिद्ध झालं. आता जेव्हा हे आर्थिक पातळीवरचं सगळं युद्ध चालू आहे, तर मला त्याच्यावरचे तज्ज्ञ खूप चांगले Video उपलब्ध आहेत, जरूर पहा. मी फक्त तुम्हाला ते थोडंसं सोपं करून आणि कमी शब्दामध्ये फक्त सांगतो, त्यातल्या त्या ढोबळ गोष्टी. अमेरिकेला ज्या पद्धतीने स्वतःचा विस्तार करायचा आहे, व्यापाराचा विस्तार करायचा आहे, गॅट करार जेव्हा झाला त्या सगळ्यामध्ये अशा पद्धतीचे कोणी कोणावरती काही कर लादेल हे चालणार नाही, ही त्याच्यातली मुख्य अट होती. आपण गॅट कराराच्या बाजूने उभे राहिलो तेव्हा ही मोठी आर्थिक लोकशाही आहे असे आमचे नेते शरद जोशी आवर्जून सांगायचे. शेतकरी संघटना हा त्यांच्यावरती शिक्का पडल्यामुळे आर्थिक उदारीकरणाच्या धोरणाला त्यांनी जो पाठिंबा दिला तो विषय राहिला बाजूला, आजही त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. गॅट करारामध्ये, डंकेल प्रस्तावामध्ये फार मोठ्या प्रमाणात जागतिक पातळीवरची आर्थिक लोकशाही, व्यापारविषयक लोकशाही प्रस्थापित होत चाललेली होती आहे. त्याला नेमका धोका ह्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या वाटेल तशा अंधाधुंद अशा टॅरिफ पॉलिसीमुळे तयार झालेला आहे. आणि हा एक आता नवीन पद्धतीचा भस्मासूर व्यापारातला, जागतिक व्यापारातला, जागतिक अर्थव्यवस्थेतला तयार होतो आहे आणि त्याच्या विरोधात आता सगळे एकवटायला लागलेत. बघा तुम्ही, म्हणजे काय झालं, एका काळी ह्या कम्युनिस्टांनी ज्या पद्धतीनं लोकशाही मारून टाकलेली होती, सोव्हिएत युनियन असो, रशिया, त्याच्यानंतर चायना असो, आणि दुसरीकडून आता मी तुम्हाला चायनाची घोळ सांगतो. चायनाने ज्या पद्धतीनं सगळं आर्थिक संपन्नता मिळवली, तसा देखावा तयार केला, प्रचंड मोठी आर्थिक उलाढाल केली, हे सगळं खरं आहे. दुसरीकडून कोरोनाच्या नंतर पहिल्यांदा चीनच्या विरोधामध्ये जनमत मोठ्या प्रमाणात विशेषतः युरोपचं तयार झालं, कारण की ह्यांनी ज्या पद्धतीचे नियम आणि कायदे सगळे धाब्यावर बसून उत्पादन केलेलं होतं, प्रचंड मोठ्या प्रमाणातले प्रकल्प राबवले आणि प्रत्यक्षामध्ये तिथे मानवी पातळीवरती काय कसे पद्धतीचे अत्याचार झाले, त्यांच्याच नागरिकांना कसं स्वातंत्र्याची त्यांची गोची झाली, त्यांना कसं मुक्त असं त्यांना स्वातंत्र्य लाभलं नाही आणि एका अर्थाने त्यांचं शोषण करून घेऊन तुम्ही ही सगळी व्यापारविषयक, उद्योगविषयक जी काही सगळी वाढ करून घेतली, प्रचंड मोठा जो देखावा समोर उभा राहिला त्याच्या मागे तुमच्याच कडच्या कामगारांचं मानवी मूल्यांचं केलेलं शोषण आहे. मानवी किमान पातळीवरती आपल्याकडं जे सगळं सगळं मानवतावाद शिकवला जातो, अगदी रोहिंग्या मुसलमानांना सुद्धा खाऊ पिऊ कसं घाला आणि त्यांचे कौतुक करा म्हणून आपल्याकडं सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल होतात, म्हणजे परदेशातल्या नागरिकांच्या आणि त्याहीपेक्षा घुसखोरांच्या बाबतीमध्ये सुद्धा. आणि तिकडं त्यांचे स्वतःचे नागरिक आहेत, त्यांचे कामाचे तास किती आणि काय आहेत, त्यांनी पोरं जन्माला घालायचे की नाही अशा अटी, त्यांनी राहायचं कसं, बायको इकडं, मुलगा इकडं, कुटुंब तिसरीकडं, अशा सगळ्या पद्धतीचं आणि वाटेल तशा पद्धतीचे कामाचे जे सगळे त्यांनी वेळापत्रक केले होते, ह्या सगळ्यातून त्यांच्याकडच्याच नागरिकांचं शोषण झालं. एकीकडं अमेरिका आहे, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि बायडन यांच्या संघर्षामध्ये बायडन एका टोकाला जाऊन बसले, दुसरीकडे ट्रम्प एका टोकाला जाऊन बसले. ह्याला उतलं म्हणजे आगीतून फुफाट्यात म्हणल्यासारखी परिस्थिती त्यांच्याकडे झाली. आणि कोरोनाच्या नंतर चीनमध्ये फार मोठ्या प्रमाणात आर्थिक सगळ्या अडचणी आता सुरू झाल्या. अशा त्या दोन टोकावरच्या ज्या महासत्ता आहेत त्यांचे सगळ्यांचे भांडणं सुरू झाले. आता मी ह्याच्यामध्ये दोन हत्तींच्या साठमारीमध्ये भारताचा फायदा म्हणतो किंवा भारताला उज्ज्वलता कशी म्हणतो. आपण हा एकमेव असा देश आहोत की आपण सगळ्यात मोठी लोकसंख्या असलेला आपला लोकशाही देश आहे. एकशे चाळीस कोटीचे आपल्याकडे लोकसंख्या आहे. इतका मोठा देश चायना, त्यांना सुद्धा लोकशाही राबवता आलेली नाही. अमेरिका तर तीस पस्तीस कोटीचा देश आहे फक्त. एकशे चाळीस कोटीच्या देशांची लोकसंख्या, लोक म्हणजे ज्या पद्धतीने लोकशाही आपण चालवत आहोत ती कोणी चालवत नाही. हे आपलं सगळ्यात मोठं बलस्थान. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याकडं साठ सत्तर कोटीच्या पुढे तयार झालेला मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग, ही एक प्रचंड मोठी अशी बाजारपेठ आहे की ज्यांना मुक्तपणे फिरता येतंय, किमान खर्च करायला त्यांच्याकडं पैसे आहेत, खाण्यापिण्याची सोय झालेली आहे ज्यांची, आणि त्याच्याशिवायचं छानचोकीसाठी छोटाफार पैसा उपलब्ध आहे. असा एक सत्तर कोटीचा आपण वर्ग तयार करू शकलो. म्हणजे ह्याच्यामध्ये मी काही कुठल्या एका सरकारला हे म्हणत नाही, त्याचं श्रेय देत नाही, सगळ्यांनाच आहे. अगदी पहिल्या दिवसापासून सतरा पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पासून ते आजपर्यंत कुठले कसे आपण धोरणं राबवली असो, भली असो बुरी असो, पंतप्रधान पदावरती नेहरू असो की आता मोदी असो, ह्या सगळ्या कालखंडामध्ये आपण जी आणि जशी काही धोरणं राबवली त्या सगळ्यातून मध्यम वर्ग वाढत गेला, जो आज सत्तर पंच्याहत्तर कोटीपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. ही भक्कम अशी बाजारपेठ आहे. तिसरं महत्वाचं बलस्थान मला ह्या निमित्तानं जे जगाच्या समोर येते, आपणच म्हणून नाही, आपण चार नंबरची इकॉनॉमी झालेलो आहोत, लवकर तीन नंबरची इकॉनॉमी होत, हे फक्त आकड्यात झालं, ते तर पाहिजेच पाहिजे. पण त्याला जोडीनं दुसरीकडची जी गोष्ट आहे की आपल्याकडं मोठ्या मोठ्या आपत्तीच्या काळामध्ये सुद्धा, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपण आपली अर्थव्यवस्था स्थिर ठेवून दाखवली.
अगदी आत्ता भारतामध्ये ज्या पद्धतीनं पावसानं कहर सगळा माजवलेला होता त्याही काळामध्ये आपल्याकडच्या विकासाची गती म्हणा किंवा विकासाची कामं म्हणा ती कुठे थांबली नाही. आपण सातत्यानं एक विकासाचा दर ठेवू शकलेलो आहोत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार वाढत चाललेला आहे. हे जे बलस्थान प्रचंड मोठ्या प्रमाणात आणि आजही तरुण पिढी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुक, एनर्जेटिक ज्याला म्हणतो आपण अशी आहे. अगदी छोटंसं उदाहरण सांगतो, कदाचित ह्या विषयाला कोणाला वाटेल की काय विपरीत आहे. शंकर महाराज खंदारकर म्हणून सत्पुरुष होते वारकरी संप्रदायातले. प्रस्थानत्रयी म्हणजे तुकाराम गाथा, त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी आणि एकनाथी भागवत तिन्हीवरती ज्यांनी सटीप भाष्य असे ग्रंथ लिहिले, दुसऱ्या कोणी लिहिलेले नाहीत, फक्त ते खंदारकर महाराजांनीच लिहिलेले आहेत. त्यांच्या पुण्यतिथीचा, आजच त्यांची पुण्यतिथी आहे, त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कालपासून आम्ही एक इथे सोहळा घेतो आहोत. आणि कालच्या कीर्तनासाठी अगदी तीस वर्ष वयाचा एक तरुण उभा राहिला, ज्ञानेश महाराज धानोरकर म्हणून. आता पुण्याला असतो, I T profession आहे, पण इतकं अप्रतिम सुंदर अस्खलित असं कीर्तन त्यानं दोन तास करून सगळ्यांना खेळून दाखवलं. आणि जो प्रत्यक्ष शास्त्रीय संगीताचा म्हणजे शिष्य आहे, म्हणजे शिकतो आहे शास्त्रीय संगीत, गळा अतिशय गोड. ऐकणाऱ्यांना आश्चर्य हे वाटलं की एक ते इतकं सुरेल कीर्तन, दुसरी गोष्ट म्हणजे इतका तरुण मुलगा कोणी असं कीर्तन करतो आहे. म्हणजे आपली परंपरा सांभाळण्यासाठी तरुणाई ज्या पद्धतीनं पुढे येते ती मोठे विलक्षण आहे. आणि आज हा Video तुमच्यासमोर आता पाच वाजता पडेल, संध्याकाळी सात वाजता तिथं जे भजन होणार आहे ते पारंपरिक गाणारा जो तरुण मुलगा आहे ऋषी पवार म्हणून, अगदी जेमतेम पंचवीशीतला आहे तो. हे मी फक्त आत्ता आत्ताचं ताजं उदाहरण माझ्या संबंधातलं इथलं जवळचे म्हणून तुम्हाला दिलं. मी विविध क्षेत्रांमध्ये आत्ता आपण जी क्रिकेटची मॅच जिंकली त्याच्यामधल्या सगळे तरुणांचं तुम्ही वय बघा, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात घ्या, माझं क्षेत्र असलं म्हणून मी तुम्हाला साहित्य, संस्कृती, कलेतली उदाहरणं देतो आहे, खेळातली उदाहरणं देतो. व्यवसायामध्ये प्रचंड तंत्रज्ञानामध्ये अगदी माझ्या छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दोनच वर्षापूर्वी राहुल पटले नावाचा अतिशय तरुण मुलगा शेवटच्या वर्षाला असताना त्याला ड्रोनसाठी तीन पेटंट मिळाले, तीन. म्हणजे माझ्याच महाविद्यालयातला जेमतेम विशीतला पोरगा तंत्रज्ञानामध्ये तीन तीन पेटंट मिळवतो. आणि ते मी कुठल्याही फार मोठ्या ज्यांचं नाव आहे अशा I I टीवाल्या इंजिनिअरिंग कॉलेजचं नाव घेत नाहीये. तुलनेनं मराठवाडा ज्याला उपेक्षित केलं जातं, माझं तरी महाविद्यालय जुने म्हणून ठीक आहे, सगळ्यात जुने या प्रदेशात, तिथला एक मुलगा इथल्या आहे त्या सगळ्या याचा वापर करून घेऊन संशोधन करतो आणि त्याला तीन तीन पेटंट मिळतात ड्रोनसाठी. म्हणून म्हणलं की तरुणाई फार मोठ्या प्रमाणात पुढे येते, ही भारताची ताकद आहे. अमेरिका आणि चीन ह्या दोन जागतिक महासत्तांच्या साठमारीमध्ये तरुणाईंचा देश असलेला भारताचं भवितव्य उज्ज्वल आहे, हेच ह्याच्या सगळ्यातून छोट्या मोठ्या घटनातून दिसून येत आहे, अधोरेखित होत आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.